त्रिशा कुठं आहेस तू? त्रिशा, त्रिशा गावाला गेली. Statue, daddy statue. आता परत टाइम घेते हा, परत लपा. वन टू थ्री, मी आली हा. त्रिशा, त्रिशा, इकडे कोण बरं लपलंय डॅडीकडे?
नाहीये त्रिशा इकडे, नाहीये त्रिशा, गावाला गेली.
स्टॅच्यू.
आता दुसरीकडे लपायचं. उतर खाली, उतर खाली.
आता दुसरीकडे लपायचं.
हळू हळू हळू. आता कसं जा इकडे.
One
लप लप लप, जा आईच्या इथं लप, आईच्या इथं लप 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 लप.
तिकडे नको जाऊ.
one two three. Trisha कुठं लपली आहेस बाळा?
त्रिशा नाहीये इथे,
मला दिसत नाहीये.
नाहीये नाहीये त्रिशा नाहीये इकडे.
त्रिशा कुठे आहे?
त्रिशा पुण्याला गेली, पुण्याला.
तिथे आजीच्या पदराजवळ कोण आहे? स्टॅच्यू आउट आहे.
आता त्रिशा जाणार डाईंग घ्यायला. जा,
जा आता डांगे जा.
आज तू लपणार. जा जा लवकर
हळू.
जा.
बरोबर.
हा,
अय्या, मला स्टॅच्यू केलं. हा, आता परत मीच डाईन घेते. बर, लागेल लागेल हाताला.
हळू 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 हळू.
कुठे लपते बघा ती. तिला असं वाटतं मला कोणी बघत नाही. लपली लपली त्रिशा,
त्रिशा लपली.
लपली लपली.
मी आली, आली मी.
नाहीये त्रिशा, नाहीये.
Hands up, hands up. Statue, अभी तू तो अरेस्ट होएगी, अभी तो जेल में लेके जाएगी.
आता त्रिशा जा, आता त्रिशा जाणार. जा बाळा, तू जा आता डाईन घे,
जा लाएंगे आता.
हळू हळू. हात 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 वर पकड मला तो. रडेल नाही तर त्यातून.
जा.
चला, मी इथे लपते हा.
ते ते
नाही.
ये ये.
लागेल हा.
आवाज बंद कर, बंद कर आवाज.
लागेल लागेल लागेल.
स्टॅच्यू बोलायचं, स्टॅच्यू. आत्तू स्टॅच्यू
स्टॅच्यू, स्टॅच्यू
आउट आहे. आत्तू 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 आउट.
आउट आहे मी.
बसा.
नाही, बस आता, बस झालं, थांबा आता.
नाही, आता बस, आता बसूया आपण.
नाहीतर आता डॉक्टर येतील इकडे व्हिजिटला.
नाही बसून आपण काहीतरी खेळूया ना.
पिल्ला. डॉक्टर येतील नाही तर आता तुमचं खेळणं बंद करायला.
मग आपल्याला दोघींना एक एक मोठं मोठं इंजेक्शन देईल. तिकडे रडशील, मी इकडे रडेल.
व्हिजिटच करतील डॉक्टर लगेच.
चला.